आणि या घडीची एक महत्त्वाची अपडेट, Wadala डेपोजवळ मोनोमध्ये बिघाड झाल्याची माहिती आहे. ट्रायल रनच्या वेळी मोनो बंद पडलेली आहे. Wadala डेपोजवळ हे घडलेलं आहे. मोनोमध्ये बिघाड झाल्याची माहिती आहे आणि ट्रायल रनच्या वेळी ही मोनो बंद पडलेली आहे. Wadala डेपोजवळची ही दृश्य आहेत. मोनोरेलमध्ये बिघाड झालेला आहे. ट्रायल रनच्या वेळी ही मोनो बंद पडलेली आहे. याआधी सुद्धा मोनोरेल बंद पडल्यामुळे मुंबईकरांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला होता. एकदा नाही तर तीन तीन वेळा मोनोमध्ये बिघाड झाल्यामुळे प्रवासी आतमध्ये असतानाच मोनो बंद पडली होती. दरम्यानच्या काळामध्ये मोनोची सेवा तात्पुरत्या काळासाठी स्थगित देखील करण्यात आलेली होती. ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर केल्या जातील आणि त्यानंतर मोनो प्रवाशांच्या सेवेत येईल असं सांगितलं गेलं होतं. आणि आता ट्रायल रन दरम्यान Wadala डेपोजवळ मोनो बंद पडली आहे. Ajay Mane आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजय, ट्रायल रनच्या वेळी मोनो बंद पडली आहे, नेमकं काय घडलंय, काय तांत्रिक बिघाड झालाय?
प्रज्ञा, पुन्हा एकदा अत्यंत धक्कादायक प्रकार हा मोनोमधून समोर आलेला आहे. खरं तर याआधीच आपण जर पाहिलं तर प्रवाशाची वाहतूक करत असताना मोनो बंद पडले होते आणि त्यावेळी मोठा अपघात होताना वाचला होता आणि आज पुन्हा एकदा ट्रायल रन मध्येच असताना मोनोमध्ये जो आहे तो एवढा मोठा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर Wadala ट्रक टर्मिनलच्या इथलचा जो हा मोनोचा थांबा आहे तिथून ती बाहेर पडली आणि लगेच एवढा मोठा अपघात झाला. ह्यात जो चालक होता त्याला जे ते आता बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्याला रुग्णालयाकडे जे ते नेण्यात आलेलं आहे. पण सध्याची आपण ही दृश्य बघितली तर अत्यंत भयावह परिस्थिती आहे. जरी ट्रायल रन सुरू होतं, कोणी प्रवासी नव्हते, पण आपण जर पाहिलं तर मोनो जर पाहिली तर मोनो रस्त्यावर नाही तर रस्त्याच्या वरतून जी आहे ती धावते. जरी ट्रायल रनच्या वेळेस असा एवढा मोठा अपघात मोनोचा होतो तर खालून जर आपण पाहिलं तर वाहतूक सुरू असते ह्या ठिकाणी. खरं तर अँटॉप हिल आणि Wadala च्या ठिकाणी Wadala पूर्व द्रुतगती.